राज्याचे मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी सुरू आहे, मात्र पाऊस पूर्णपणे थांबल्यानंतरच नुकसान भरपाईचे वितरण करण्यात येईल. शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू असून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले आहेत. भरणे यांनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितले की नुकसान भरपाई मिळण्यात विलंब झाला तरी सरकार पाठीशी उभं राहील. पावसामुळे झालेलं पीक आणि मालमत्तेचं नुकसान लक्षात घेऊन मदत दिली जाईल.
पंचनाम्याचे पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद तीन साडेतीन महिने पाऊस बंद झालेला नाही आहे. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.